मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कवठे महांकाळ तासगावचे विद्यमान आमदार सन्माननीय पाटील साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे वक्ते हनुमंतराव पवार साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे युथ काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष विवेक कोकरे, तालुका अध्यक्ष सन्माननीय खतीब साहेब, उमेदवार अमोल कराडे, त्याचबरोबर उमेदवार तात्या चव्हाण, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सर्वच वडीलधारी मंडळी, युवक मित्र मंडळी, आजी माजी पदाधिकारी. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण दोन वक्ते आज या निमित्तानं आपल्या समोर आलेले आहेत. मी या निमित्तानं एवढंच आपल्याला सांगतोय की या जिल्हा परिषद गटाचं विरोधातलं जे तिकीट आहे ते याच्या आधी पंचवार्षिक मध्ये त्यांनी काम केलेलं आहे. याच तालुक्यात, याच जिल्हा परिषद गटातल्या लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवून आज त्यांना निवडून दिलं होतं. पण आज परिस्थिती जर बघितली तर तालुक्यातली रोहित दादा, जी आमची मनरेगा जी योजना आहे त्या योजनेत मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार करणारा हाच माणूस आहे, बरोबर ना? आणि आज इथं अमोल शेंडगे ज्यांनी विधानसभेला काय केलं काय नाही त्याच्यापेक्षा आज ज्या उमेदवाराला भ्रष्टाचार केला त्याच्या विरोधात आज हे या व्यासपीठावरती उपस्थित आहेत, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. म्हणजे अशा पद्धतीचा भ्रष्टाचार उमेदवार या दरिबडची गटातील जे काही भाजपचे कार्यकर्ते होते ते कार्यकर्ते त्यांना तिकीट देऊ नका म्हणून सांगायला आमदारांकडे गेले होते, पण आमदारांनी त्यांचा 2 नंबरचा पैसा बघून दादा त्यांना तिकीट दिलं. आणि आज या ठिकाणी आमचा जो उमेदवार आहे, या पंचायत समिती दरिबडची गटातला उमेदवार आहे ते तात्या चव्हाण, अगदी सर्वसामान्य कुटुंबातला. याच्या आधी त्याने ग्रामपंचायतीच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्या समोर काम केलेलं आहे आणि त्यांना संधी या ठिकाणी आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून दिलेली आहे. आणि जिल्हा परिषदचे उमेदवार अमोल कराडे हे तुतारीच्या चिन्हावर उभारलेले आहेत. आज ते सुद्धा या ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्य नागरिकांच्या मतदारांच्या हाकेला ओत येणारे, त्यामुळे हे दोन्ही उमेदवार या निमित्तानं आपल्या समोर आलेले आहेत. त्यांना आपण मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी मतदान करून त्यांना सहकार्य करावं. आज परिस्थिती जी काही विरोधी पक्षातल्या उमेदवाराच्या बाबतीत आज या ठिकाणी होते, पर्यटनचा झाला फायदा काय? मग या दरिबडची गटात येत असताना या तालुक्यातल्या या भोळ्या बाबड्या जनतेला जे काय पाहिजे ते देणं अपेक्षित आहे का मोठी स्वप्न दाखवायची? आणि आता परत तुम्हाला येऊन काय सांगतात की माझ्याकडे बघून मतदान करा. म्हणून अशा फसव्या घोषणांना विधानसभेला बळी पडलाय, पण येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीला बळी पडू नका म्हणून या ठिकाणी आम्ही सगळेजण तुम्हाला विनंती करायला आलोय की त्यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी, जसं आपल्याला माहिती आहे गेल्या वेळेस जिल्हा परिषद सदस्य होत असताना जगताप साहेबांना हाताशी धरून जिल्हा परिषद सदस्य झाले, तेच बरोबर लगेच पलटी मारली, माझ्या बरोबर आले. माझ्या बरोबर आल्यानंतर काय झाले, डीसीसी बँकेचे संचालक झाले आणि डीसीसी बँकेच्या संचालकाचा राजीनामा घेतल्यानंतर लगेच उडी मारली. आणि आता तर तुम्हाला सगळ्यांना मला वाटतं अमोल शेंडगेंना चांगला अनुभव आलेला आहे. फॉर्म भरताना त्यांनी सांगितलं, म्हणजे सर्वसामान्य लोकांत चर्चा करत होते उमेदवार की दोन आमदारांना खेळवून आलोय मी, या तिसऱ्या आमदारांना खेळायला किती वेळ लागतोय. ही जर मानसिकता या जिल्हा परिषद गटाच्या बीजेपीच्या उमेदवाराची जर असेल तर येणाऱ्या काळात तुम्हाला ज्या पद्धतीने गेले 5 वर्ष फसवले, आता फसवायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही. म्हणून येत्या 7 तारखेला तुम्ही सगळ्यांनी वरच्या पांढऱ्या स्लिपवर तुतारी वाजवणारा माणूस अमोल कराडेला मतदान करायचं आहे. खाली गुलाबी पत्रिका येत्या, त्याच्यात हाताचं चिन्ह दिसत, तिथं हाताचं चिन्ह दाबून आज या सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना, तुमच्या हाकेला ओ देणाऱ्या लोकांना निवडून द्यावा अशी आणि मी त्यांना कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. यानंतर आमचे महाराष्ट्राचे प्रवक्ते सन्माननीय हनुमंतराव पवार साहेब यांनी आपले दोन शब्द बोलावे.